गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया. जय जयाजी गणपती, मज द्यावी विपुलमती, करावया तुमची स्तुती, स्फूर्ती द्यावी मज अपार. आज आपल्या शब्दविनायकी या मालिकेचा 11वा भाग. मागच्या भागात आपण पौष विनायक चतुर्थीची माहिती पाहिली. आज आपण माघ महिन्यातील विनायक चतुर्थीची माहिती व महात्म्य पाहणार आहोत. माघ vinayak chaturthi. गणेश पुराणानुसार माघ शुद्ध चतुर्थीला गणेश चतुर्थी साजरी करण्यात येते. गणेशाने नरांतकाचा वध करण्यासाठी कश्यप ऋषी आणि माता अदिती यांच्या घरी विनायक या नावाने अवतार घेतला. या कारणामुळे विनायकी चतुर्थी हे नाव जास्त प्रसिद्ध आहे. आजच्या दिवशी धुंडीराज गणेश रूपाची पूजा करावी असे सांगितले जाते. या चतुर्थीला तिलकुंद चतुर्थी देखील म्हणतात. तिलकुंद चतुर्थीचे महत्त्व. तिल म्हणजे तीळ आणि कुंद म्हणजे कुंदाची पांढरी फुले. आजच्या दिवशी भगवान गणेशाला तीळ आणि कुंदाची फुले अर्पण करण्याची परंपरा आहे. माघ महिन्यातील या थंडीच्या काळात तिळाचे सेवन आरोग्यासाठी उत्तम मानले जाते. या दिवशी तीळदान करणे यालाही खूप महत्त्व आहे. आजच्या दिवशी व्रताचे पालन केले तर वर्षभरातील सर्व चतुर्थीचे पुण्य मिळते असे सांगितले जाते. या चतुर्थीला गणेशाची उपासना केल्याने सर्व संकटे दूर होऊन मनोकामना पूर्ण होतात अशी भक्तांची श्रद्धा आहे. माघ शुक्ल चतुर्थी महात्म्य. मुद्गल मुनींनी माघ शुक्ल चतुर्थीच्या दिवशी श्री विनायकाचा जन्म कश्यप ऋषींच्या घरी झाला ही कथा राजा दक्षास सांगितली होती. तीच कथा वशिष्ठ मुनींनी दशरथाला सांगायला सुरुवात केली. सांगताना ते म्हणाले की फार वर्षापूर्वी भानू नावाच्या नगरीत, जी कर्नाटक प्रांतात आहे, तिथे सोम नावाचा राजा राज्य करीत होता. तो धर्मशील होता. देव, ब्राह्मण, अतिथी यांची मनापासून नेहमीच सेवा करण्यात तत्पर होता. त्याला यशोवती नावाची पत्नी होती.
ती महान पतिव्रता होती. तिलाही धर्माबद्दल खूप आदर होता. राज्यातील सर्व प्रजाजन आनंदात राहत होते. कुठलेही दुःख त्यांना कधी जाणवले नव्हते. पण अचानक एके वर्षी राज्यात पाऊस झालाच नाही आणि या प्रसंगामुळे त्या दोघांना फार वाईट वाटले. काय करावे, कोणता उपाय करावा हे राजाला कळेना असे झाले. तशातच राजाला एकाने सांगितले की राजा, वनात शौनक मुनी आहेत, त्यांना तू भेटायला जा. आणि बर का, हे शौनक मुनी प्रशांत वनात राहतात, तिथे जाऊन त्यांना भेट, त्यांना आपल्या राज्यातली सर्व परिस्थिती सांग. राजाने त्याप्रमाणे प्रशांत वनात जाऊन मुनींची भेट घेतली, त्यांना दंडवत घातले आणि आपल्या राज्यावर आलेल्या संकटाची सविस्तर माहिती त्यांना दिली. मुनिवर, यातून आम्हाला कसे मुक्त होता येईल यासाठी काही उपाय आहे का? असेल तर तो आम्हाला सांगावा, असे राजाने मुनींना प्रार्थना केली. त्यावर काही वेळ विचार करून मुनींनी राजाला सांगितले की हे राजा, तुझ्या राज्यात खूप पाप झालेले आहे, त्याचप्रमाणे चतुर्थी व्रताचा लोपही झालेला आहे, त्यामुळे हे सर्व दुःख तुझ्या राज्यात निर्माण झालेले आहे. याकरता तू लवकरात लवकर चतुर्थी व्रत सुरू कर, अन्यथा येणारी हजारो वर्ष तुला सुख शांती लाभणार नाही. हे ऐकून राजा दुःखी झाला. त्याने विचारले, मुनिवर, या व्रताचे आचरण कसे करावे हे मला सांगा आणि त्याचबरोबर याचे महात्म्य काय आहे हेही मला सांगावे.
महान गाणपत्य शौनकांनी राजाला चतुर्थी व्रताचे महात्म्य सांगितले. व्रताचे आचरण कसे करावे याबद्दल सविस्तर माहिती दिली आणि त्याचबरोबर सोमराजाला एक गणेश मंत्र दिला आणि सांगितले, येणाऱ्या माघ शुक्ल चतुर्थीला तू व्रताचे पालन कर आणि मनापासून गणेशाची उपासना कर. सोमराजा मुनीच्या सांगण्यानुसार आपल्या राज्यात परत येऊन माघ शुक्ल चतुर्थीला सर्व प्रजाजनांसह मुनींनी सांगितले तसे व्रताचे पालन केले. या व्रतामुळे राजाला गणेश प्रसन्न झाले आणि गणेशाने राज्यावर आलेले संकट दूर केले व आपण अंतर्धान पावले. राजा व प्रजा दोघेही आनंदी व सुखी झाले. गणेशाची कृपादृष्टी राजावर झाली तशीच आपणा सर्वावर कृपादृष्टी व्हावी अशी प्रार्थना आजच्या दिवशी त्याच्या चरणापाशी करतो. आज आपण इथे थांबूया. परत भेटूयात फाल्गुन शुक्ल चतुर्थीला. मी मूढ केवळ अज्ञान, ध्यानी सदा तुझे चरण, लंबोदरा मजे दे दर्शन, कृपा करी जगदीशा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.